नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मला आहे ना प्रत्येक गोष्ट खूप जपून जपून वापरायला आवडते. तर 1996 साली आमचं लग्न झालं आणि लग्नानंतर पहिल्या सुट्टीत आल्यानंतर आमच्या साहेबांनी मला हा स्वेटर आणला होता. तर असे 3-4 स्वेटर आणले होते जे की आम्ही घरामध्ये सगळ्यांनी वाटून वाटून घेतले. तर हा कलर माझ्या वाटेला आलेला होता. तर 96 साली आणलेला स्वेटर मी अजूनपर्यंत वापरते. हे पहा, असा आहे स्वेटर. तर हा काश्मीरवरून आणला होता, काश्मीरी वर्क आहे याच्यावरती. ह्याचे बटन तुटले होते, मी दुसरे लावले. तर खूप ऊब लागते ह्याला पण. आता हा ना खूप वर्षांचा झालेला आहे आणि मी भरपूर दिवस वापरला ना, तर आता हा जुना झाला आहे. आणि असा पाठीमागे इथं जरा फाटला आहे, म्हणजे असं पातळ झालं आहे दिसते त्याचं सगळं. हे पहा, हे असं असं पातळ झालं आहे ना. तर मी हा रात्रीचा झोपताना घालते. आणि गेल्या वर्षी मी गेल्या वर्षी मी देवाला गेलेले होते, 16 दिवस ट्रिप होती आमच्या इकडं. तर हरिद्वारवरून मी 2 स्वेटर आणले होते, तर त्यातला एक मी वापरायला काढला आहे, आता तुम्हाला दाखवते. तर हा पहा, फक्त 400 रुपयाचा स्वेटर आहे हा. आणि दुसरा एक आणला होता तो 250 रुपयाचा आहे, तो पण छान आहे कलर, गुलाबी कलरचा. तर हा स्वेटर आहे, कसं वाटतो हो? छान आहे ना. तर हा पण स्वेटर मी आता वापरायला काढणार आहे आणि हा पण वापरणारच आहे. पूर्ण फाटस्तपर्यंत टाकून देणार नाही. मला ना असं म्हणजे आमच्या यांनी घेतलेली, मुलांनी घेतलेली कोणती पण कपडे असू देत, ते असे सहसा मी लवकर टाकून देत नाही, फाटस्तपर्यंत घालत असते. आणि त्याच्यातमध्ये कपड्यापेक्षा आपल्या माणसाने आपल्याला जे गिफ्ट दिलेलं असतं ना, त्याच्यामध्ये जे भावना असते, त्याच्या पाठीमागचं जे प्रेम असतं ते खूप महत्त्वाचं असतं. आणि हे काश्मीरचे जे स्वेटर आहेत ना, ते खरंच खूप उबदार आहेत आणि खूप छान पण आहेत वापरायला. तुम्ही इतके वर्ष हा स्वेटर वापरला आहे, अजून पण एक वर्ष वापरायचा आहे. <laughs> आणि आता हा मी घरी वापरणार आणि हा घेतलेला आहे मी. तर हा कुठे यायला जायला. तर कसा वाटला स्वेटर, छान आहे ना? हे पहा, हा एक स्वेटर आणला होता मी. तर हा फक्त 250 रुपयाचा स्वेटर आहे. तर हरिद्वारमध्ये ना आम्ही हरिद्वारपासून थोडंसं बाहेर टक राहिलेलो होतो, थांबलो होतो एका हॉलमध्ये. तर तिथं हे सकाळच्या वेळेस आणि रात्रीच्या वेळेस असे आलेले होते लोक. पण आम्ही जिथं हरिद्वारला मनसा देवीच्या तिथं खाली गेलो होतो ना दर्शनासाठी, तर तिथं 100-100 रुपयामध्ये सुद्धा खूप छान स्वेटर होते. तर हा मला 250 रुपयाला बसलेला. हा आम्ही आता जिथं थांबलो होतो तिथं त्या माणसाने आणला होता ना, त्याच्यामुळे तिथं जरा थोडेसे महाग बसले. पण मेन देवाच्या दर्शनाच्या जातो ना आपण, तिथंसुद्धा खूप छान क्वालिटी असते. तर 250 रुपयामध्ये पण याची छान क्वालिटी. हा जर आमच्या इकडे घ्यायचा म्हटलं ना, तर 450-500 रुपये लागतात अशा कपड्याला आणि अशा क्वालिटीला. तर देवाच्या ठिकाणी जर तुम्ही गेले ना हरिद्वारला वगैरे, तर आवर्जून तिकडून कपडे आणत जा. असे काही काही छान क्वालिटीचे खूप छान निघतात. आणि नेपाळला गेलो होतो आम्ही पशुपतीनाथला, तर तिथंसुद्धा 450 रुपयाचा एक स्वेटर घेतला होता माझ्या बहिणीने. तो त्याची क्वालिटी तर इतकी सुंदर होती ना, तर तिथंसुद्धा खूप छान क्वालिटीचे स्वेटर वगैरे भेटतात. तर हे पहा, अशा पद्धतीचं आहे. आता तुम्हाला मी घालून दाखवते. हे पहा, असा असा आहे हा स्वेटर, छान आहे ना. तर उभा आहे याला सुद्धा आणि मस्त आहे क्वालिटी. आणि याच्यावरती ना अशी ही एक टोपी आणलेली मी, ज्यावेळेस आपण थंडीचं बाहेर जातो ना त्यावेळेस ही टोपी अशी घालायची. फॅशनची टोपी आहे, उलटी घातली <laughs> टोपी उलटी घातली मी. हे अशी आहे. कसं वाटतं, छान आहे ना. तर तुम्हाला सांगायचं आहे, नोव्हेंबर महिना चालू झालेला आहे, थंडी खूप वाढलेली आहे. प्रत्येकाने आपली आपली काळजी घ्या. जसा कोरोना येऊन गेलेला आहे त्याच्यानंतर अटॅकचे प्रमाण खूप वाढलेले आहे. तर आमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा भरपूर आता एवढ्या 5-6 वर्षामध्ये भरपूर जणांना अटॅक आलेला आहे. तर आमच्या आसपास म्हणजे प्रत्येक ठिकाणी अटॅकचं जास्त वातावरण वाढलेलं आहे सगळीकडेच. त्यामुळं थंडीच्या वातावरणामध्ये एकदम थंड हवेमध्ये उठू नका, थंड हवेमध्ये एकदम उठल्या उठल्या लगेच जाऊ नका. थोडीशी एक्सरसाइज करा, थोडंसं शरीर गरम करा आणि मग फिरायला वगैरे जात जा मॉर्निंग वॉकला. कारण लगेच उठून लगेच जर गेलात तर आपल्या शरीरातल्या शिरा आकुंचन पावतात आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला अटॅकचा धोका असतो. तर लहान मुलांची आणि वयस्कर माणसांची काळजी घ्या आणि आपली स्वतःची सुद्धा काळजी घ्या. तर थंडीचे दिवस चालू आहेत, मस्त स्वेटर वापरा. तर हरिद्वारवरून मी ही टोपी, हा स्वेटर आणि तुम्हाला मगाशी दाखवला हा एक स्वेटर आणि आमच्या शौर्य बाळासाठी एक टोपी आणली होती आणि शौर्याच्या बाबासाठी आणि पप्पांसाठी पण टोपी आणली होती. तर ह्या अशी खरेदी केली होती मी स्वेटरची आणि थंडीच्या कपड्यांची. तर कसे वाटले हे कपडे? आणि शौर्यासाठी फुगे आणलेले होते, खेळणे आणले होते आणि भरपूर अशा वस्तू आणल्या होत्या. आता माझ्या लक्षात पण नाही एवढं मी काय काय आणलं होतं, कारण एक वर्ष झालं खूप वस्तू आणलेल्या आणि त्या वस्तू काही काही वापरून पण झाल्या. आता हे दोन स्वेटर आहेत, तर मी हा जुना स्वेटर वापरत होते त्यामुळं, आणि बाकीच्या इतरांना मी स्वेटर नाही आणला, कारण बाकीच्या मुलींना पण घरामध्ये दोघींना पण स्वेटर आहे, काकांना पण आहे, दादाला पण आहे. माझाच हा स्वेटर खूप वर्षाचा होता आणि हा त्याचा कलर पण गेला आणि आता खूप पातळ झाला आहे, फाटला आहे पाठीमागं मानावरती ना, त्याच्यामुळं थंडीत बाहेर जाऊन घालायला चांगलं नव्हतं वाटत, म्हणून मग मी हे दोन स्वेटर आणले. आणि मग म्हटलं ज्याला जे पसंत पडेल ते घे, एखाद्याला जर आवडला दोघींपैकी तर त्या वापरतील किंवा मी वापरीन. तर आता हा स्वेटर मी वापरायला काढणार आहे. तर कसे वाटले माझा स्वेटर आणि ही टोपी तर खूपच सुंदर दिसते, <laughs> आल्या आल्या सगळ्यांना आवडली. तर आता ज्याला आवडेल ते वापरेल. तर चला बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थंडीची सगळ्यांनी काळजी घ्या, स्वतःची पण आणि स्वतःच्या परिवाराची पण. बाय.